नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत असे स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पुण्यातील एका स्वामी भक्तांना स्वामींच्या कृपेचा खूप मोठा अनुभव आला होता, तो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. श्री नारायण साने पुण्यातील एक आनंदी कुटुंब होते. त्यांचा मुलगा पुण्यातील एका चांगल्या कंपनीमध्ये नोकरी करत होता. त्यांचे संपूर्ण कुटुंबीय स्वामींचे भक्त होते. काही दिवसातच चांगली स्थळे त्यांच्या मुलासाठी चालून आली. मुलगीसुद्धा दिसायला देखणी होती, त्यामुळे पहिल्यांदा बघता क्षणी सगळ्यांना ती आवडली. काही दिवसातच चांगला मुहूर्त काढून दोघांचे लग्नही ठरवण्यात आले. एका चांगल्या शुभ मुहूर्तावर दोघांचे लग्न निर्विघ्नपणे पार पडले. संपूर्ण साने कुटुंब खूप खुश होते. अगदी दृष्ट लागावी असे कुटुंब होते. सर्व विधी आटोपल्यानंतर सर्वजण आपापल्या परतीच्या मार्गावर येत होते, परंतु देवाच्या मनात काही वेगळेच होते. परत येत असताना त्यांच्या गाडीला एका मोठ्या ट्रकची धडक बसली आणि त्यांचा मोठा अपघात झाला. आई वडिलांना व त्यांच्या सुनेला फार काही लागले नाही, परंतु अपघातामध्ये सैनिकांच्या मुलाला जोरदार गाडीमध्ये धक्का बसून तो जोरात जमिनीवर आपटला जातो व बेशुद्ध होऊन घरंगळत दरीच्या दिशेने जाऊ लागतो. त्याच्या आईवडिलांना समोर हे दिसत असते. सुनबाई ही बेशुद्ध झाल्या होत्या, परंतु लागल्यामुळे त्यांना पटकन काही हालचाल करता येत नव्हती, ना कोणाला मदतही मागता येत होती. सर्व हिंमत एकवटून ते दोघे हळूहळू एकमेकांच्या मदतीने उभे राहू लागले. त्यांनी मनात स्वामींचा धावा चालू केला आणि स्वामी कृपेने अचानक त्यांचा मुलगा एका दगडाला जाऊन धडकला आणि दगड मोठा असल्यामुळे तो तिथेच अडकून राहिला. स्वामींच्या कृपाआशीर्वादाने त्याच्या जीवावरील मोठे संकट टळले. त्याचवेळी काही देवस्थानातील मंडळी त्या रस्त्याने चालली होती. त्यांच्या नजरेस हा सर्व प्रकार पडला व ती मंडळी त्यांच्या मदतीसाठी धावून आली, जसे की त्यांना स्वामींनी पाठवले आहे. त्यांनी या सर्वांना त्यांच्या गाडीमध्ये घातले व त्यांच्या मुलालाही स्वतःसोबत घेऊन त्यांनी सर्वांना दवाखान्यात आणले. उपचाराला फार उशीर न झाल्याने सर्वांचे जीवन बचावले. वेळेवर उपचार मिळाले, त्यामुळे हा प्रसंग तुमच्या मुलाच्या जीवावर बेतला नाही. स्वामींची कृपा असल्यामुळे वेळेवर त्यांना कोणत्या ना कोणत्या कारणाने मदत मिळाली आणि सर्वांचे जीव वाचले. आज ते सुखात संसार करत आहेत आणि स्वामींची भक्तीसुद्धा करत आहेत. म्हणूनच स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला जर असे अनुभव आले असतील तर ते देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.